संतोष देशमुखांचं कुटुंब आज भगवान गडावर जाणार धनंजय मुंडेंना पाठिंबा देणाऱ्या महंत नामदेव शास्त्रींची भेट घेणार देशमुख हत्येच्या पुराव्यांची फाईल देणार नक्षलवाद्यांनी केली माजी सभापतीची हत्या भाबरागड तालुक्यात सुखराम मंडावी मंडावींची हत्या घरातून उचलून निघूढ हत्या केल्याचं समोर शिवसेनेचं ऑपरेशन टायगर सक्रिय उदय सावंतांनी घेतली ठाकरे गटाचे माजी आमदार चंद्रकांत मोकाटेंची भेट लवकरच शिवसेनेत प्रवेश करणार नाशिक गुजरात हायवेवर भीषण अपघात खाजगी बसच्या अपघातात सात जणांचा मृत्यू नाशिकहून देवदर्शन करून गुजरातकडे जाताना झाला अपघात मध्य रेल्वेवर आज मेगाब्लॉक तर हार्बर आणि ट्रान्स हार्बर मार्गावर मेगाब्लॉक नसल्यानं दिलासा सातारा जिल्ह्यात पीक विमा योजनेसाठी अठरा हजार अर्ज बोगस कांदा लागवड न करताच विमा योजनेचा लाभ घेण्याचा प्रयत्न शेतकऱ्यांचे कृषी विभागाकडून अर्ज रद्द आज महाराष्ट्र केसरीची अंतिम लढत शिवराज राक्षेविरुद्ध पृथ्वीराज मोहोळ तर माती विभागातून महेंद्र गायकवाड आणि साकेत यादव मध्ये लढत राज्यात वसंत पंचमीचा उत्साह विठ्ठल रुक्मिणीचा विवाह संपन्न होणार रुक्मिणी मातेला पारंपरिक अलंकार परिधान